नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांना स्वामींची कोणतीच सेवा करायला जमत नाही. मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्हाला खूप कामं आहेत, आम्हाला जॉब आहे, नोकरी आहे, लहान मुलं आहेत आणि जॉईंट फॅमिली आहे आणि इच्छा असूनसुद्धा आम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नाही किंवा साधी नित्यसेवासुद्धा आम्हाला करायला जमत नाही. तर आम्ही कोणती सेवा करावी किंवा सेवा कशी करावी, वेळात वेळ काढून अगदी कमी वेळामध्ये सेवा कशी करावी. तर बघा, ज्यांना स्वामींची रोजची नित्यसेवासुद्धा करायला जमत नाही त्यांनी कोणती सेवा करावी. तर खरं तर नित्यसेवा करणं हे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याचं कामच आहे असं आपण म्हणूया. नित्यसेवा केल्याने आपले स्वामी जे आहेत ते आपलं रोज संरक्षण करत असतात आणि नित्यसेवा ही आपल्या काय म्हणतात, जो स्वामींचा सेवेकरी असतो तो त्याला नित्यसेवा करणं हे क्रमप्राप्त असतं. रोज क्रमशः 3 अध्याय 11 माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा ज्याच्या हातून रोज घडते त्याच्या पाठीशी त्याची संरक्षण स्वतः स्वामी करत असतात रोजच्या रोज. म्हणून नित्यसेवा रोज करा असं आपले परमपूज्य गुरुमाऊली रोज आपल्याला सांगत असतात. तर बघा, नित्यसेवा आता खरंच ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी कोणती सेवा करावी, तर त्यांनी स्वामींची अगदी सगळ्यात प्रभावी सेवा कोणती असेल तर नामस्मरण. बघा, खूप तुम्हाला कामं आहेत मान्य आहे, पण म्हणतो ना की आधी प्रपंच नेटका करा मग परमार्थ करा, असं जरी आपल्या स्वामींनी सांगितलं असलं तरी आपल्या प्रपंचच्या गाड्यातून परमार्थ साधनंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्याच्या आशीर्वादाने आपल्याला इतकं वैभव मिळालेलं आहे, इतकं सुख मिळालेलं आहे, इतकं समाधान मिळालेलं आहे आणि इतकं त्यांनी भरभरून दिलेलं आहे तरीसुद्धा, आणि इतकं भरभरून मिळालेलं असून कुणाच्या कृपेने मिळालं आहे तर अर्थात आपल्या गुरूंच्या, आपल्या स्वामींच्या कृपेनेच आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. त्यांचा आशीर्वाद कुठेतरी आपल्या पाठीशी आहे म्हणूनच आपलं आयुष्य खूप सुखी आहे आणि आपण सुखी आहोत. ज्यावेळी बघा आपण एखाद्या वेळी दुःखात असतो त्यावेळी आपण स्वामींचा धावा करत असतो, पण तोच व्यक्ती ज्यावेळी सुख त्याच्या सोबत असतं त्यावेळी त्याला देवाचा विसर पडत असतो. पण ज्यावेळी आपल्या आयुष्यात दुःख असो सुख असो आपल्याला आपल्या गुरूंचा <clears throat> कधीही विसर नाही पडला पाहिजे. म्हणून ज्या ज्यावेळी तुम्हाला स्वामींची सेवा करायची संधी मिळेल त्या त्यावेळी तुम्ही स्वामींची सेवा करा. मी असं म्हणणार नाही की तुम्ही तुमचा प्रपंच सोडा किंवा तुमची कामं सोडा, देवापुढे तास तासभर बसा आणि मग सेवा करा. आणि या आपले स्वामीसुद्धा असं कधीही सांगितलेलं नाहीत. स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुझा प्रपंच नेटका आधी कर आणि मग परमार्थ कर. तर ज्यांना काहीच सेवा करायला जमत नाही त्यांनी स्वामींचं नामस्मरण करावं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे तो अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेला कोणतंही बंधन नाही आहे.
कोणतेही नियम नाही आहेत, कोणतेही अटी नाही आहेत. तुम्ही कुठेही कधीही ट्रॅव्हलिंग करत असताना, तुमचं काम करत असताना, तुमचं धुणं धुवत असताना, भांडी घासत असताना किंवा स्वयंपाक करताय, काहीही करताय, तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि नामस्मरण म्हणजे ज्याच्याकडून होईल जास्तीत जास्त नामस्मरण जो करतो तो जास्तीत जास्त स्वामींच्या जवळ जातो. बघा, एखाद्या वेळेस असं होतं ना की आपल्या आईची आपल्याला आठवण येत असते आणि कुठेतरी म्हणजे एक ते आतडं असतं आणि आपल्या आईलासुद्धा ते लगेच कळतं की माझं बाळ माझी आठवण काढते. त्याचप्रमाणे जसं आपण स्वामींचं नामस्मरण करू, अगदी मनापासून नामस्मरण केलं ना तर नक्कीच स्वामी आपल्या पाठीशी आपल्या संकटात धावून येतात, आपल्या पाठीशी राहतात. म्हणून असं काही नाही की ते नामस्मरण म्हणजे एका ठिकाणीच बसून केलं पाहिजे, असं काही नाही. तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय ना, तुम्ही नामस्मरण करा. तुमचा तो प्रवास, ते ट्रॅव्हलिंग तुमचं कधी संपलेलं आहे, तुम्ही तुमच्या ठिकाणापर्यंत कधी पोहोचलाय तुम्हाला कळणारसुद्धा नाही. तुम्ही तुमचं काम करताय, <clears throat> भांडी घासताय, धुणं धुताय किंवा कुठेतरी स्वयंपाक करताय, घरातली काहीतरी काम करताय, ती कामे करत असताना तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण करण्याला कोणतंही बंधन नाही. ज्यावेळी नामस्मरण तुमचं चालू असेल त्यावेळी तुमचं जे काही काम आहे ते काम अधिक चांगल्या पटीने होईल. ज्यावेळी स्वयंपाक करत असतो आपण, खास करून महिला, बघा आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा आपल्याला सांगत असतात की जेवण करताना नामस्मरणाचं खूप जास्त अनन्यसाधारण महत्त्व आहे. जी स्त्री जेवण करताना नामस्मरण करते, तिच्याद्वारे ती स्वयंपाक करते, तिने केलेला स्वयंपाक घरातले लोकं खात असतात. ज्यावेळी ती स्वयंपाक करत असते त्यावेळी जर ती एखाद्याबद्दल गॉसिप करत असेल किंवा एखाद्याबद्दल वाईट बोलत असेल, एखाद्याबद्दल वाईट विचार करत असेल, शिवीगाळ असं काहीतरी मनात चालू असेल, वाईट विचार चालू, तर ते वाईट विचार, ती नकारात्मकतासुद्धा त्या जेवणात उतरत असते आणि ते कुठेतरी नकारात्मकता बनलेलं म्हणजे नकारात्मकताने भरलेलं जेवण जे असतं ते इतर लोकांपर्यंत पोहोचतं आणि त्यांच्यामध्ये सुद्धा ती नकारात्मकता कुठेतरी येत असते. म्हणून ज्यावेळी आपण जेवण करत असतो, बघा अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि आपण ज्यावेळी <clears throat> नामस्मरण करू जेवण करताना त्यावेळी ती नामस्मरणाची गोडी जी आहे, ती सात्विकता आहे, त्या तरंग आहेत, त्या लहरी आहेत ज्या नामस्मरणाच्या, त्यासुद्धा त्या जेवणामध्ये उतरतात, त्याची गोडी, त्याची चव अधिक वाढते आणि तिने केलेली सेवा इतरांच्यापर्यंत पोहोचते. ती ज्यावेळी इतर लोकं ते जेवण जेवतील त्यावेळी त्यांच्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी होते. घरामध्ये जे काही भांडण असतं, वाद असतात, कटकट असतात, याचासुद्धा या सेवेने कुठेतरी नाश होऊ लागतो. घरातले एकमेकांशी चांगल्या पद्धतीने वागायला लागतात. म्हणून जेवण करत असताना आपण नामस्मरण केलं पाहिजे, ना की कुणासोबत तरी फोनवर बोलणं, ना की गॉसिपिंग, अशा गोष्टी पूर्णपणे टाळल्या पाहिजेत. तर हे झालं. तर नामस्मरण ही सगळ्यात महाराजांची उच्च कोटीची सेवा आहे आणि महाराजांची सगळ्यात आवडती सेवा आहे. आता तुम्हाला रोज जर क्रमशः 3 अध्याय वाचायला खरंच जमत नसतील, 11 माळी जमतच नसतील, तारक मंत्र म्हणायलाच जमत नसेल, इतकी बिझी असाल तर तुम्ही महाराजांची ही सेवा करू शकता. अगदी कुठेही तुमच्या कामावरती कुठेही तुम्ही ही सेवा करू शकता. याला कोणतंही बंधन नाही आहे, कोणतीही अट नाही, कोणता नियम नाही किंवा कोणी करू शकता असं काही नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत महाराजांचं नाव कोणीही घेऊ शकतं. श्री स्वामी समर्थ. पण ज्यावेळी घेताय त्यावेळी मनापासून घ्या. अगदी एकदा जरी महाराजांचं नाव तुम्ही घेतलं तरी तुमच्या संकटात महाराज नक्की धावून येतील, यात काही शंका नाही. महाराजांच्या नामस्मरणात इतकी प्रचंड ताकद आहे ना की अगदी कोणत्याच सेवेत नसेल इतकी प्रचंड ताकद महाराजांच्या नामस्मरणामध्ये आहे. आणि नामस्मरण आपल्याला महाराजांच्या अधिक जवळ नेतं, महाराजांच्या जवळचा अगदी सेवेकरी बनवतो असं म्हटलं जातं. म्हणून नामस्मरण करा. तुम्हाला कोणतीच सेवा जमत नाही आहे ना, नामस्मरण करा. सगळ्यात उच्च कोटीची सेवा कोणती असेल तर नामस्मरण आहे. आणि जर तुम्हाला <clears throat> इच्छा आहे की बाबा मला थोडा तरी वेळ अगदी महाराजांच्या पुढे बसून सेवा करायचीच आहे, तर तुम्ही अगदी दिवसभरातले 5 मिनटं तुम्ही महाराजांच्या समोर बसा. मनापासून तुमचं संसार, प्रपंच, मुलं बाळं, कामाचा व्याप, जे काही डोक्यातलं टेन्शन आहे ते सगळं बाजूला ठेवा आणि फक्त माझे महाराज, मी आणि माझं नामस्मरण फक्त 5 मिनटं करा. अगदी जास्त वेळ पण नाही, फक्त 5 मिनटं महाराजांच्या पुढे बसा. तुमचा सगळा व्याप सगळं बाजूला ठेवा आणि फक्त कॉन्सन्ट्रेट तुमच्या नामस्मरणावर करा. बघा, ते 5 मिनटं तुमचे सगळे 24 तासातले जे काही टेन्शन आहे, दुःख आहे, संकट आहे, मुलाबाळांचं कटकट आहे किंवा घरातली काही कटकट, ते सगळा जो काही स्ट्रेस आहे तो पूर्णपणे त्या 5 मिनिटाने निघून जाईल, त्या नामस्मरणाने निघून जाईल. तुमचं माइंड अगदी फ्रेश होईल. अगदी असं कुठलंच माझ्यावरती टेन्शन नाही आहे, माझा देव माझ्या पाठीशी आहे, माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही नामस्मरण कराल त्यावेळी असं एक पॉझिटिव्ह वाईब्स तुमच्यामध्ये निर्माण होतील, सकारात्मकता निर्माण होते. आणि म्हणतो ना की <clears throat> सतत मी निराश असतो किंवा आपल्याला एखादं कुठलं तरी टेन्शन असतं, त्या टेन्शनने आपण खूप निराश असतो, मन दुःखी असतं. ते दुखावलेलं मन कुठेतरी परत नव्याने काम करायला <clears throat> जोमाने काम करायला तयार होतं. फक्त तुम्ही नामस्मरण करा आणि इतकी ताकद नामस्मरणामध्ये आहे. तुम्ही 5 मिनटं महाराजांच्या पुढे बसा, नाही बसलं तरी चालेल, पण जिथे कुठे काम करताय, कोणतंही काम करा, तिथे तुम्ही नामस्मरण करा. ते काम तुमच्या हातून कधी पूर्ण झालेलं आहे हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई <clears throat> आम्हाला कोणतीच सेवा जमत नाही तर आम्ही काय करावं? तर तुम्ही नामस्मरण करा.
सगळ्यात उच्च कोटीची, मी परत एकदा सांगते, सगळ्यात उच्च कोटीची आणि सगळ्यात प्रभावी सेवा कोणती असेल तर नामस्मरण. आणि मी परत एकदा सांगते की वेळात वेळ काढून बघा, 24 तासामधले जर आपण 15 मिनटं, अर्धा तास आपल्या देवासाठी, आपल्या गुरूंसाठी काढत नसेल तर आपल्या आयुष्याला काही अर्थ नाही असंच मी म्हणेन. कारण बघा, ज्या देवाने, ज्या गुरूंनी आपल्याला इतकं भरभरून दिलेलं आहे त्याच्यासाठी आपण अर्धा तास काढू शकत नाही, रोज 3 अध्याय वाचू शकत नाही. त्याच्यासाठी म्हणण्यापेक्षा ते 3 अध्याय आपल्यासाठीच असतात. पहिला अध्याय आपल्या भूतकाळासाठी असतो, दुसरा अध्याय आपल्या वर्तमान काळासाठी असतो आणि तिसरा अध्याय जो असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी असतो. आणि हे 3 अध्याय जे असतात, हे 3 अध्याय वाचल्याने आपले तिन्ही काळ जे असतात ते दोषविरहित होत असतात. आपला भूतकाळ उज्ज्वल होतो, जे काही आपण भूतकाळामध्ये पापकृत्य केलेले आहे त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. दुसरा अध्याय वाचल्याने आपल्या वर्तमान काळात जे काही चालू आहे संकट त्यातून आपली मुक्ती होत असते. भविष्यकाळ आपला उज्ज्वल जाण्यासाठी आपला तिसरा अध्याय वाचायचा असतो. आणि 11 माळी जप, तारक मंत्र हे सुद्धा एक सुरक्षा कवचच असतं स्वामींचं. आणि ही सेवा रोज ज्याच्या हातून घडते ना त्याचं संरक्षण स्वतः स्वामी रोज करत असतात. म्हणून आपले परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला रोज सांगतात की नित्यसेवा करणं हे प्रत्येक स्वामी सेवेकराचं काम आहे आणि त्यानं केलंच पाहिजे. तर तुम्ही नामस्मरण देखील करू शकता, पण नित्यसेवा वेळात वेळ काढून करत चला. अगदी स्वतःसाठीच असते ती, काही आपण महाराजांना कुणाच्याच आधाराची गरज नाही आहे. महाराज ब्रह्मांडाचे नायक आहेत, आधार आपल्यालाच हवा असतो, महाराजांची गरज आपल्यालाच असते. म्हणून आपण महाराजांच्या जवळ जाण्यासाठी ही सेवा करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.